बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप. प्रकरण पहिले. पार्वती मेनन कम्प्युटरच्या विश्वातलं एक ख्यातनाम नाव, एक जिवंत चालतं बोलतं कम्प्युटरच म्हणा ना. या कर्तबगार बाईनं आपल्या अखंड मेहनतीनं आणि कुशाग्र बुद्धीनं कम्प्युटर क्षेत्रात खूप प्रगती घडवून आणली. या चहूकडून तिला नोकरीच्या ऑफर्स येत आहेत. लिलावात जसा ग्राहक वस्तू मिळवण्यासाठी किमतीवर किमती चढवून वस्तू मिळवण्याचा प्रयत्न करतो, तसं पार्वती मेननला वेगवेगळ्या कम्प्युटर कंपन्या पगाराची, पर्कची आमिषे दाखवून आपल्या कंपनीत ओढून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. पार्वती अचल आहे सध्या तरी. बीके कम्प्युटर आणि सॉफ्टवेअर या कंपनीला चिकटून आहे. गेली बरीच वर्षे ती इथे काम करते. कंपनीनं तिची जिद्द, कर्तबगारी पाहून तिला अनेक सोयी प्राप्त करून दिल्या. ट्रेनिंगसाठी परदेशी पाठवलं. नवीन नवीन कम्प्युटर्स, त्यासाठी हवी असणारी सामुग्री, पुस्तकं, तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळवून दिलं. शिवाय कंपनी भरपूर पगार देते. नेपेन्सी रोडवर सुंदर फर्निचर, उंची कार्पेट्स यांनी सजवला अलिशान फ्लॅट, शोफर ड्रिव्हन कोरी करकरीत कॉन्टेसा गाडी, या व्यतिरिक्त प्रवासाचा भत्ता, डॉक्टरचं बिल, इतर कंपन्या व क्लायंट्सचं आदरातिथ्य करण्यासाठी अमर्याद अलाउन्स. पार्वतीचं उच्चभ्रू समाजात एक आगळं स्थान आहे. ती एक सुशिक्षित, सधन, जाणकार कम्प्युटर तज्ज्ञ म्हणून ओळखली जाते. अलीकडेच ती वर्ल्ड कम्प्युटर असोसिएशनच्या सेमिनारला जाऊन आली आहे. तिथे सादर केलेल्या तिच्या सॉफ्टवेअर संशोधनातील पेपरला बेस्ट पेपर म्हणून मान मिळाला आहे. स्वतःबरोबरच तिने भारत देशाचं एका स्त्रीचं स्थान उंचावलंय. तिच्या कीर्तीचा गौरव सगळीकडे दुमदुमतोय. प्रेसवाले, दूरदर्शनवाले, मासिक वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी, पत्रकार तिची मुलाखत घेण्यासाठी खेटे घालीत आहेत. हा सारा मान, ही कीर्ती, हे यश पार्वतीला सहजासहजी मिळालेलं नाही.
त्यासाठी ती सतत झटली, जिद्दीनं, आत्मविश्वासानं. तिच्या जबर महत्वाकांक्षेला तोडच नाही. एखाद्या विशाल आसमानासारखं, अथांग सागरासारखं असीमित आहे ते. त्यासाठी ती अजून लढते. तिच्या ज्ञानाला, मेहनतीला मर्यादाच माहीत नाहीत. कित्येक दिवसानंतर, किंबहुना महिन्यानंतर पार्वती आज जरा लवकर घरी परतली. घरातल्या कन्नोमाला, तिच्या म्हाताऱ्या नोकराला आश्चर्य वाटलं. मायेनं तिच्या चेहऱ्याकडे बघत हळुवार आवाजात त्यानं विचारलं, पारो, आमे तब्येत ठीक आहे ना? चहा ठेवू का? होय कन्नोमा, मस्तपैकी चहा आणि त्याबरोबर मुरुक्कू आण. खूप दिवसात घरचा संध्याकाळचा चहा घेतलेलाच नाहीये. जी अम्मा, आत्ता सांगतो सुशीलेला. जीर्ण झालेले पाय सरपडत लगबीने तो स्वयंपाकघराच्या दिशेने गेला. त्याच्या वाकलेल्या पाठीकडे पार्वती पाहतच राहिली. बिचारा कन्नोमा, मुलीसारखी काळजी घेतो माझी. काही वर्षांपूर्वी नदीच्या पुरात कन्नोमाचं घरदार, कुटुंब, पत्नी, मुलं वाहून गेली. एकटा मागे राहिला. पारूच्या अचन्नाच्या आश्रयाला आला. त्याचवेळी पारू सुट्टीत गावी गेली होती. त्याचं दुःख पाहून त्याला स्वतःच्या घरी मुंबईला घेऊन आली. तेव्हापासून कन्नोमा येथेच राहिला. प्रेमानं साऱ्या घराची देखरेख करतो. एक दीर्घ सुस्कारा सोडून पार्वती बेडरूममध्ये आली. कपडे बदलून ती तिच्या आवडत्या जागी उभी राहिली. बेडरूमच्या खिडकीत. बेडरूमची लांब लचक काचेच्या तावदानाची भव्य खिडकी समुद्राच्या दिशेने खुली होत होती. थोडासा जरी निवांत वेळ मिळाला की खिडकीत उभं राहून बाहेर बघत राहायला पारूला आवडायचं. तो तिचा जुना छंद होता. आज कित्येक महिन्यानंतर दिवसा उजेडी ती घरी परतली होती आणि खिडकीत उभं राहून बाहेर पाहत राहिली. मावळतीचा सूर्य नुकताच सागरात विलीन झाला होता. आकाशात विविध रंग उधळले होते. त्या सोनेरी पिवळ्या संधीप्रकाशात समुद्राचं पाणी चकाकत होतं. उंच उंच लाटा किनाऱ्याला जोराने भिडत होत्या. त्याचा खळखळाट साऱ्या आसमंतात भरून गेला होता. पार्वतीनं दूरवर दृष्टी फेकली. समोरच्या सागराला अंत नव्हता. वरच्या आकाशाला सीमाच नव्हती. त्याकडे बघता बघता डोळ्यांसमोर एक छोटीशी खिडकी उभी राहिली. तिसऱ्या मजल्यावरची. एक एक आठवणी उफाळून वर येऊ लागल्या.
पारूला नुकतंच 18वं सरलेलं. तिच्या लग्नाच्या विवंचनेनं तिचे अच्छन अम्मा अगदी त्रस्त झालेले. त्यांच्यासारख्या गरीब शेतकरी कुटुंबात मुली मुळी शिकतच नव्हत्या. शाळेत गेल्या तरी 3-4 इयत्तांपुढे नाही. शाळा सोडून घरातलं शेतातलं काम करू लागायच्या. वयात येताच लग्न करून सासरी जायचं. या सर्व चाकोरीला परंपरेला पारूनं सुरुंग लावला. हट्टानं, जिद्दीनं तिनं मॅट्रिक केलं. इतकंच नाही तर तालुक्याच्या गावी जाऊन BAची डिग्री घेतली, गणित विषय घेऊन. स्वतःच्या कर्तृत्वाने, स्कॉलरशिपवर. अच्छन अम्माचा विरोध न जुमानता. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला आल्यापासून अम्माचं तर पालुपद सारखं चालूच होतं. पारुकुट्टी, पुरे झालं शिक्षण. तू शिकत गेलीस तर एवढा शिकलेला नवरा कुठून आणणार? एवढं शिकून काय करायचंय? मग लग्न करून शेवटी रांधायचंच ना. अच्छा अम्मा, मला मुळी लग्नच करायचं नाहीये. शिकून स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, नोकरी करायची आहे, काहीतरी करून दाखवायचंय. दृढ निश्चयानं पारू म्हणाली. अम्मा, लग्न झाल्यावर नवरा सासरची माणसं नोकरी करायला देतील ह्याची काय गॅरंटी? तूच इतकी कुरकुर करतेस. ते तर परकं घर. आता दिवस बदललेत अम्मा. मुलीही नोकरी करतात. एवढंच नव्हे तर देश चालवतात. मोठी मोठी मंत्रीपदं भूषवतात. स्त्री चंद्रावर सुद्धा जाऊन आली. मोठ्या शहरात करत असतील, आपल्यासारख्या खेड्यात आपल्या जातीत मुली नोकऱ्या करीत नाहीत. शेतातलं घरातलं काम करतात. तुला मुली शिकायला देऊन चुकच केली. तोंडानं पुटपुटत तरा तरा अम्मा स्वयंपाकघरात निघून गेली. पारू तोंडावर हात ठेवून खुदू खुदू हसत बाहेर पळाली. बाहेरच्या हवेत तिला खूप बरं वाटलं. ती नारळाच्या सावलीतून फिरत राहिली. पारूनं विरोध केला तरी अम्माची भुनभुन थांबली नव्हती. अखेर कंटाळून अच्छन्नी स्थळ बघायला सुरुवात केली. पारूच्या पाठीवर नंदिनी, पद्मिनी, विलासिनी, अमिनी अशा चार बहिणी. त्यांचाही विचार करायला हवा होता. हुंडा न घेता केवळ पारूच्या रूपावर भाळून लग्न करण्याइतकी ती सुंदर नव्हती. चार चौघींसारखीच सावळ्या वर्णाची, मध्यम उंची, थोराड बांध्याची, मोठमोठे डोहासारखे डोळे, पौर्णिमेच्या चंद्रासारखा गोल चेहरा, गुबगुबीत गाल, बसकं नाक आणि रुंद मोठी जीवनी, काळे भोर लांब दाट केस. परमेश्वरानं पारूला सौंदर्याचं वाहन बहान केलं नसलं तरी तल्लक बुद्धीचा, हुशारीचा वरदहस्त ठेवलेला.
घरातील धुनी भांडी, धाकट्या बहिणीची कामं, पैशाची चणचण, पुस्तकांची उणीव, तालुक्याच्या गावी जाण्या येण्याचा त्रास अशा विविध अडचणी आल्या तरी तिनं वर्गातला पहिला नंबर सोडला नव्हता. त्यामुळं अच्छनला तिचं खूप कौतुक वाटायचं. ते तिला अडून अडून प्रोत्साहन द्यायचे. तिच्यावर ते मनापासून प्रेम करायचे. त्यांना पारूचे विचार पटायचे, पण बायकोचं म्हणणंही टाळता येत नव्हतं. 10-12 ठिकाणी खेटे झिजवल्यावर अच्छनच्या मोहिमेला यश आलं. 2-3 मुलगे तयार झाले, पण पारूला पाहण्यापूर्वीच त्याने आपल्या अटी पुढे केल्या. एकाला वाण्याचं दुकान उघडण्यासाठी भांडवल हवं होतं, दुसऱ्याला घर बांधण्यासाठी, तिसऱ्याला तिसरंच काही. याशिवाय मानपान, दोन्हीकडचा लग्न खर्च वेगळा. तशातही अच्छन जमिनीचा लहानसा तुकडा, नारळाची काही झाडं विकून पैसे उभे करायला तयार झाले. पारूच्या कानावर जेव्हा ही गोष्ट आली तेव्हा तिनं गहजब केला. ती एकदम भडकली. अच्छनवर ओरडली, म्हणाली, अच्छा, तुम्हाला कसं आणि किती समजवायचं? आज माझ्यासाठी जमीन विकायला चाललात, उद्या नंदिनीसाठी. असं किती वर्षे कुणाकुणासाठी जमीन विकून लग्न करणार? इतकी जमीन आपल्याकडे आहे तरी का? आणि मग खाणार काय? आयुष्यभर कर्जाखाली दबून जाणार? अच्छा, बदलत्या जगाकडे जरा डोळसपणे पहा. प्रत्येकीला शिकवा, तिला स्वतःच्या पायावर उभं करा. मग आपोआप लग्न होतील, पैशांचा प्रश्न सुटेल, तुमच्या काळज्या मिटतील. अच्छा, सुधारणा स्वतःच्या घरातून व्हायला हव्यात, नाहीतर प्रगती कशी होईल? खेडं खेडच राहील, ते शहर कसं बनेल? आपण काळाबरोबर कधीच प्रगती करू शकणार नाही, मागेच राहू. बाई बाई बाई, पारू कुट्टी तुझ्या पुढे हात टेकले ग बाई. आता वडिलांनाच उपदेश करायला निघालीस. तरी मी म्हणत होते शहरात शिकायला पाठवू नका, पाठवू नका, खूप शिकवू नका. पाहिलात पाहिलात हा परिणाम?
अच्छनकडे पाहत अम्मा म्हणाली. अप्पानी डोळ्याने पत्नीला खुणावले. तिच्या तोंडावर हात ठेवून तिला गप्प केलं. अच्छननं स्थळ पाहण्याचा नाद सोडून दिला आणि पारून नोकरीचा शोध अधिक वाढवला. तिच्या गावी त्या खेड्यात नोकरी मिळणं शक्यच नव्हती.
शेतीशिवाय दुसरं काहीच नव्हतं तिथं. साहजिकच तालुक्याच्या गावी खेपा सुरू झाल्या. वर्तमानपत्रातील जाहिराती पाहून ती रोज अर्ज खरडायला लागली. त्यासंबंधी अनेकांना भेटू लागली. पण सगळीकडे ओळखी वशिला आड येत होता. लाच देऊन हात गरम करणाऱ्याला नोकरी मिळत होती. अगदीच हलक्या दर्जाची क्षुल्लक नोकरी घेणं पारूला पटत नव्हतं. ते तिच्या ध्येयाविरुद्ध होते. पण तिचे प्रयत्न चालूच होते अखंडपणे. त्यासाठी टायपिंग, शॉर्टहँड, टेलिफोन ऑपरेटर असे व्यावसायिक कोर्स ती करत होती. कुठेच यश येत नव्हतं. नोकरीही नाही, लग्नही नाही, याची चिंता अच्छन अम्माच्या डोळ्यात सतत दिसत होती. पारू मनातल्या मनात अस्वस्थ होत होती. काय करावं समजत नव्हतं. याच सुमारास पारूची वर्ग व कॉलेज मैत्रीण लीना जॉर्ज भेटली. लीना दिसायला सुंदर, कर्तबगार आणि धाडशी. पारू व तिच्यात लहानपणापासून स्पर्धा. कधी लीना पहिली तर कधी पारू. लीना श्रीमंत, सुशिक्षित कुटुंबातली, आई वडील शिकलेले, आधुनिक मतांचे. साहजिकच लीनाच्या घरातून प्रोत्साहन व सर्व सुखसोयी उपलब्ध होत्या. शिवाय ती त्रिचुरात राहायची. त्यामुळे पारूपेक्षा तिच्यात एक प्रकारचा स्मार्टनेस व तरतरीतपणा आला होता. बदलत्या परिस्थितीप्रमाणे तिचे विचार प्रगल्भ बनले होते. कोणावरही छाप टाकावी असं व्यक्तिमत्व होतं तिचं. 12वी पास होताच कॉलेज सोडून तिनं एअरलाईनची नोकरी मिळवली व ती दुबईला निघून गेली असं पारून ऐकलं होतं. त्यानंतर त्यांची भेटच झाली नव्हती. आता लीना सुट्टीवर आली होती. तिनं अचानक पारूला रस्त्यात पाहिलं. हाय पारू, तू इकडे कुठे? लीनानं हाक दिली. पारूनं क्षणभर ओळखलंच नाही तिला. तिच्यात आमूलाग्र बदल झालेला. मूळचा गोरा लाल वर्ण अधिकच उजळलेला. आकर्षक मेकअपमुळे उठून दिसत होता. लांब केसांचा शोल्डर कट केलेला, ते विशिष्ट पद्धतीने सेट केलेले. पायात उंच टाचेचे किमती सँडल्स, अंगात थ्री पीस सूट, खांद्याला लेदर पर्स अडकवलेली, डोळ्यावर मोठ्या फ्रेमचा फॅशनेबल गॉगल लावलेला. लीनानं पारूच्या खांद्यावर जोरात थाप मारून म्हटलं, अगं पारू, अशी बघतेस काय? अजून नाही ओळखलंस? सॉरी लीना, खरंच ओळखलं नाही ग तुला. तू सुट्टीवर येशील आणि अचानक भेटशील याची कल्पनाच नव्हती. तू कधी आलीस? दुबईत असतेस असं ऐकलं होतं मी. हो, तिथेच असते. आता 15 दिवस सुट्टीवर आले.
तू काय करतेस? नशीब बाशिंग बांधून अजून नवऱ्याच्या घरी गेली नाहीस वाटतं. नाहीतर आपल्या वर्गातील सर्व मैत्रिणी दोन दोन मुलांच्या आया झाल्यात. ए चल ना घरी चल, किती वर्षांनी भेटतोय आपण, खूप गप्पा मारूया. चल, वाटल्या संध्याकाळी मी तुला गाडीनं घरी ड्रॉप करीन. लीनानं पारूला ओढूनच नेलं. तिचा अगदी नाईलाज झाला. पारू पहिल्यांदाच लीनाच्या घरी येत होती. तसं कधी येण्याचं कारण घडलं नव्हतं. शिवाय बस पकडून घरी जाण्याची घाई असायची. आज लीनाचा आग्रह तिला मोडता आला नाही. पूर्वीपेक्षा लीना जास्त बडबडी, उत्साही व प्रसन्न वाटत होती. तिचं मूळचं आकर्षक व्यक्तिमत्व अधिक प्रभावी, रुबाबदार बनलं होतं. पारूला क्षणभर हेवा वाटला तिचा. लीनाचा टुमदार बंगला होता. वडिलांची बरीच शेती बागायती होती. पूर्वी ते आर्मीत मोठ्या हुद्द्यावर होते. आता निवृत्त होऊन बागायती पाहत होते. गाडी चालविता चालवता लीना दुबईच्या गमती जमती सांगत होती. पारू ऐकण्यात तल्लीन झाली होती. इतक्यात बंगला आला. बंद फाटकाजवळ येऊन लीनानं हॉर्न दिला. खाकी गणवेशातला पहारेकरी धावत पुढे आला व त्यानं फाटक उघडलं. ऐटदार वळण घेऊन लीनानं गाडी पोर्चमध्ये उभी केली. आजूबाजूला मखमलीसारख्या हिरव्यागार हिरवळीमध्ये रंगीबेरंगी फुलं डोलत होती. पोर्च समोर पाण्याची कारंजी थुई थुई नाचत होती. बंगल्याच्या व्हरांड्यात वेताची टेबल खुर्च्या आकर्षक रीतीनं मांडून ठेवल्या होत्या. एका खुर्चीवर एक गृहस्थ पाईप ओढीत बसले होते. कदाचित ते लीनाचे वडील असावेत. लीनानं पुढे होऊन त्यांची ओळख करून देत म्हटलं, Daddy, meet my old friend Paru, Parvati Menon. Paru, हे माझे वडील. Oh, glad to see you. म्हणजे पारू, माझ्या लिनू डार्लिंगची कॉम्पिटिटर. आज इतक्या वर्षांनी भेटण्याचा योग आला. ये ये ये. सात मजली हसत त्याने हात पुढे केला. पर्ण हसत हस्तांदोलन केलं. लीना डार्लिंग, तुझ्या मैत्रिणीला जीवनच पाठव. Yes daddy. चल पारू, माझ्या खोलीत जाऊन गप्पा मारू, चल. हॉल ओलांडून दोघी खोलीत आल्या. उंची कार्पेट्स, शोभेच्या वस्तू, आकर्षक बैठक, सुंदर फुलदाण्या, भिंतीवरची भव्य निसर्गचित्र, जमिनीपर्यंत सोडलेले मखमली पडदे, ते सारं पॉश वातावरण पाहून पारूला बिचकल्यासारखं झालं. ती अगदी अवघडून गेली. कॉलेज आणि घर या पलीकडे फारसं विश्व न पाहिलेली पारू अंग चोरून बसली होती. तिच्या चेहऱ्यावरचा संकोच, ते दडपण पाहून लीना म्हणाली, बी फ्री यार, अशी घाबरल्यासारखी अवघडून काय बसलीस आणि बोलतही नाहीस?
हे बघ, तुला नोकरी करायची असेल, स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल ना, तर धीट बन, ताट मानेनं चाल. असं असं संकोचून बसून चालणार नाही. अडचणीवर मात करायला शिक. तू हुशार आहेस, कष्टाळू आहेस, कर्तबगार आहेस. त्यात जरा स्मार्टनेस हवा. चार चौघात मिसळायला हवं, बोलायला हवं. इथं तुला मनासारखी नोकरी मिळणार नाही, त्यात चॅलेंज नाही. अच्छन अम्माबरोबर राहिलीस तर ते सारखं लग्नाचं टुमणं मागे लावतील. मग वैतागून एक दिवस तू लग्नाला होकार देशील. तेव्हा यातून एकच मार्ग आहे, तू तू घराबाहेर पड, दूर जा, स्वतःचं करिअर बनव. चल माझ्याबरोबर दुबईला ये, मी तुला नोकरी मिळवून देईन. आ, काय म्हणतेस? चमकून पारूनं विचारलं. तिचा विश्वासच बसेना. अशी चपापतेस काय? I am really serious. मी म्हणते चल माझ्याबरोबर, मी देईन तुला नोकरी शोधून. दुबईला एवढे पैसे, राहायचा प्रश्न? मी असताना काळजी कसली? दुबईला जाण्याचं तिकीट मी मिळवून देईन कन्सेशनमध्ये. वाटल्यास नोकरी लागल्यावर सावकाश पैसे दे. माझ्याबरोबर माझ्या फ्लॅटमध्ये राहा, नाहीतरी मी एकटीच राहते, तेवढीच कंपनी मिळेल मला. काय एकटी? तुझ्या डॅडी मम्मीनी राहू दिलं? हो. न द्यायला काय झालं? आपण आता कुक्कुलं बाळ थोडंच आहोत. जग धावतंय, आपणही धावायला शिकलं पाहिजे. स्वतःचं व्यक्तिमत्व स्वतः शोधलं पाहिजे. जर डोळे उघडून बघ, पाश्चात्य देशात स्त्रिया किती पुढे गेल्या, त्या किती प्रगती केली आहे त्यांनी. खरंच लीना, दुसऱ्या गावी जाण्याचं इतके दिवस माझ्या डोक्यातच आलं नाही. लीनाच्या बोलण्यानं पारूला नवा साक्षात्कार झाला. एका निराळ्या प्रेरणेनं ती भारून गेली. एका वेगळ्या भारलेल्या वातावरणातच दोघींची जेवणं पार पडली. लीनाचा निरोप घेऊन पारू जायला निघाली. लीना म्हणाली, चल तुला गाडीनं सोडते. डोंट वरी, मी जाईन बसनं. हे बघ, तुला दुबईला जायचं असेल तर अजून मी 8 दिवस आहे, तेवढ्यात येऊन निरोप दे. हा माझा दुबईचा पत्ता, हे कार्ड ठेव. पुढे विचार बदलला तर या पत्त्यावर पत्र टाक. I am always there to help you. Thanks, thanks lot. मी विचार करून जरूर कळवीन हं. भारावून पारू म्हणाली. Be bold like this. Bye, see you then.
लीनानं पारूला बंगल्याच्या फाटकापर्यंत पोचवलं. बाय. पारूनं लीनाचा निरोप घेतला. झपाझप पावलं टाकीत ती बस स्टँडवर आली. मनामध्ये लीनाचंच बोलणं घुमत होतं. तिला वेगळंच पुरण चढलं होतं. नवचैतन्यानं, नव्या उत्साहानं पारूनं घरात प्रवेश केला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.